पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त माननीय श्री विनयकुमार चौबे यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक रेकॉर्डवरील फरार आरोपी, पाहिजे आरोपी यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1चे अधिकारी अंमलदार आम्ही फरार व पाहिजे आरोपींचा शोध घेत होतो. त्या अनुषंगाने चिखली पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 750/2023 मधील रेकॉर्डवरील पाहिजे आरोपी सायमन रॉनी पीटर याचा गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने अतिशय मेहनत घेऊन तांत्रिक विश्लेषणाचा वापर करून त्यास गेले 3 वर्षापासून फरार असणारा आरोपीचा शोध घेतला आणि त्याला उंडरी पिसोळी या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहे.
सर, ह्या व्यक्तीवरती अजून कुठल्या पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद आहे का?
आम्ही ताब्यात घेतलेला आरोपी सायमन रॉनी पीटर याच्याकडे प्राथमिक चौकशी केली असता त्याची गुन्हा करण्याची पद्धत अशी होती, तो बांधकाम व्यावसायिकांच्याकडे सेल्स मॅनेजर म्हणून काम करत होता. सेल्स मॅनेजर म्हणून काम करत असताना ग्राहकांकडून रोख रक्कम त्याच्याकडे जमा झाल्यानंतर ती रोख रक्कम घेऊन तो पसार होत होता. अशा प्रकारे त्यांनी चिखली पोलीस स्टेशन येथील बांधकाम व्यावसायिक गणेश पाटील यांच्याकडचे 21,20,000 रुपये घेऊन गेलेला आहे. तसेच याचप्रमाणे तळेगाव MIDC येथील हद्दीतील राहुल तिरमारे यांच्या एक्झर्बिया कंपनीतही तो 2022मध्ये सेल्स मॅनेजर होता. त्यांच्याकडचे 12,33,000 रुपये घेऊन गेले आहेत. या प्रकारचे 2 गुन्हे पिंपरी चिंचवड आयुक्तालयात दाखल आहे. याशिवाय त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचं सांगणं असं आहे की पिरंगुट, हडपसर, हिंजवडी या ठिकाणी तो बांधकाम व्यवसायाकडे सेल्स मॅनेजर म्हणून काम करत असताना याचप्रमाणे लाखो रुपये घेऊन गेले असल्याचे तो सांगत आहे.
टोटल किती व्यावसायिकांची फसवणूक केलेली आहे?
प्राथमिक चौकशीमध्ये त्यांनी 5 ते 6 व्यावसायिकांची माहिती दिलेली आहे. त्यापैकी 2 गुन्हे दाखल आहेत. सविस्तर तपासामध्ये आणखीन व्यावसायिकांची फसवणूक केली असल्याचे निष्पन्न होईल.